नमस्कार. मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपल्याला पाहायला मिळणार आहे की जेव्हा वकील साहेबांशी बोलत असतो तो वकिलांना सांगत असतो की नक्की काय झालेलं आहे, मला माहिती आहे ही गोष्ट घरी जेव्हा बाबांना समजेल तेव्हाही ते आवडणार नाही, पण माझ्यासाठी नंदिनीचा आनंद खूप महत्त्वाचा आहे म्हणून मला हा निर्णय घ्यावा लागत आहे असं जीवा सांगत आहे. तेव्हा मात्र वकील साहेब म्हणत असतात की पण हे जन्मेजय नक्की आहे का योग्य, असं ते बोलत आहेत. तेव्हा मात्र जीवा म्हणत असतो की हो, मला हा निर्णय घ्यावाच लागणार आहे आणि त्यांच्यासाठी हा निर्णय घ्यायचा आहे असं जीवाने स्पष्ट सांगितलेलं असतं. नंदिनी इकडे भाजी निवडत असते, त्याचबरोबर पेपर चाळत आहे आणि तिच्या समोर जे दृश्य येतं ते पाहून तिला तर तिथे धक्का बसलेला असतो, कारण काव्या रागानेच, अगदी रागानेच तिथे आलेली आहे. तिला खूप राग आलेला असतो, तिला रम्याचा राग आलेला असतो आणि मग ती तिथे आलेली असते. आता नंदिनीच्या हातातील भाजी घेते आणि ती भाजी अक्षरशः चिरडत असते. नंदिनी म्हणत असते, अगं काव्या काय करतेस हे सगळं तू? तेव्हा काव्या म्हणते की काय नाही, भाजी निवडते. नंदिनी म्हणते, मला असं वाटतं की भाजी आहे ना ती निवडली जाते, खुडली जाते, भाजी आहे ना ती चिरडली नाही जात. तेव्हा नंदिनी तिला विचारू लागते, सांग ना काव्या काय झालंय, कशामुळे तुझी एवढी चिडचिड होते? काव्या तिला सांगायला सुरुवात करते, त्या रम्याचं ना अति चाललेलं आहे, मला सांग काय गरज होती तिनं पारदेशमुखांसाठी कॉफी घेऊन जायची आणि माझ्याबद्दल काय काय सांगायची? तेव्हा नंदिनी विचारते, म्हणजे काय झालं? मला सांग, जसं पारदेशमुखांना आधीही ती कॉफी द्यायची ना बनवून, त्यामुळं आताही ते देत असेल, त्यात काय एवढं, अगदी प्रेमाच्या नात्याने. काव्या म्हणते की नाही, मला ते अजिबात चालणार नाही. मग नंदिनी तिला विचारते, मला सांग पारदेशमुखांनी कॉफी घेतली का? तेव्हा नंदिनीला काव्या म्हणते की नाही, त्यांनी सांगितलं की ती कॉफी जी आहे ना ती माघारी घेऊन जायची आहे, ती कॉफी नको आहे असं स्पष्टपणे सांगितलेलं होतं. आता मात्र काव्या म्हणते, काव्याने हे सांगितल्यावर नंदिनी म्हणते की मग झालं की तुझ्या मनासारखं, मग कशाला टेन्शन घेतेस आता? तेव्हा काव्याचं म्हणणं एकच असतं, पण ताई तुला माहितीये का तिनं हे सगळं करायची गरज काय आहे? मला सांग, पारदेशमुखांना काय हवं नको ते मी पाहिल ना. नंदिनी म्हणते, मग तू बनव सिनेमन कॉफी. तेव्हा काव्या म्हणते, आता मला सांग बाकीचं सगळं मी बनवू शकते ग, ते सिनेमन कॉफी वगैरे मला जमणार आहे का? म्हणजे मला सांग मी केली आहे का? नंदिनी म्हणते, ठीक आहे, नसेल केली तर ट्राय केलं पाहिजे, मी सांगते तुला कशी बनवायची ती. तुला आठवते का माझं जेव्हा पारदेशमुखांशी लग्न ठरलं होतं तेव्हा मी सिनेमन कॉफी बनवायला शिकलेले, मला आरुषीने बनवायला शिकवली होती. मी सांगते तुला, तू बनव त्या पद्धतीने. जसं पारदेशमुख तुझ्यासाठी वेलची घातलेलं फ्रूट सॅलड बनवायला शिकले तशा पद्धतीने तुलाही शिकावं लागेल असं नंदिनी तिला समजून सांगत असते. आता मात्र काव्याला कळलेलं असतं, काव्याच्या लक्षात येतं की काय करायचं आहे ते. मग नंदिनी काव्याला सांगते, अगं सोपं आहे, एक कप घ्यायचा, त्याच्यामध्ये सिनेमन पावडर आणि साखर टाकायची. त्याचबरोबर त्यानंतर काय करायचं तर थोडंसं कॉफी आणि ते मिक्सचर घ्यायचं, ते छान फेटून घ्यायचं आणि त्यानंतर मग गरम केलेलं दूध त्यात ॲड करायचं. हे नंदिनीने सांगितलेलं असतं. काव्या म्हणते की एकदम फिट फिट बसले माझ्या डोक्यात, आता मी बनवते बघ कशी कॉफी आणि पार्थ देशमुखांना खुश करते, असं म्हणत काव्या कॉफी बनवायला निघत असते. नंदिनी म्हणते झालं तर मग. पण काव्याला आता कळतं की तिला जे फ्रूट सॅलड आवडतं ते फ्रूट सॅलड पार्थ हा नंदिनीकडून बनवायला शिकलेला आहे. तेव्हा मात्र काव्या म्हणत असते पण मला देशमुखांनी कधीच नाही सांगितलं हे सगळं. तेव्हा नंदिनी म्हणते हो बरोबर आहे, कारण त्यांना तुला ते सरप्राईज द्यायचं होतं ना. इकडे भास्करने आता वसूला फोन केलेला असतो आणि भास्कर वसूला सांगत असतो उद्या त्या आनंद निवासचं ऑक्शन होणार आहे. आणि मग वसू म्हणत असते पण तू ती जागा का सोडतोयस? तेव्हा मात्र वसूला भास्कर सांगतो की काय झालं माहितीये का, त्या जागेवरती गव्हर्नमेंटचा प्रोजेक्ट येणार आहे आणि मग माझे इन्व्हेस्टर बॅकआउट करतायत, त्यामुळे ते सोडावे लागते. तेव्हा वसू म्हणते ठीक आहे, चांगली गोष्ट आहे. कसं आहे माहितीये का, काही जरी झालं तरीही ती जागा त्या नंदिनीच्या तावडीतून आपल्या ताब्यात येते ना, यात मला आनंद आहे. त्याचबरोबर इकडे रम्या तिथे आलेली असते. ही काव्या स्वतःला समजते काय? वसू म्हणते तुला आठवतंय का गुरुजींनी काय भविष्यवाणी केलेली होती? त्या गोष्टींचा विचार कर ना, कारण तुझ्या लक्षात येत नसेल तर तुला सांगतोय. अगं गुरुजींनी सांगितलेलं ना, त्यांना दिसतंय की तू आणि पार्थ दोघंही लग्न करून आलेले आहेत असं गुरुजींना दिसतंय असं त्यांनी सांगितलंय. मग तोच विचार कर, एक दिवस तुझी इच्छा पूर्ण होणार आहे असं वसू तिला सांगते. इकडे आता सुनीताच्या डोक्यात वेगळंच सुरू आहे. सुनीताचं म्हणणं काय आहे की एकदा का ते CCTV footage मला मिळालं की त्या मानिनीची सून कोणत्या मुलाबरोबर होती हे सांगणं मला सोपं जाणार आहे. मग CCTV footage मिळालं की मी तिच्यासमोर सत्य आणू शकेन. इकडे का नंदिनीला आता पेपरमध्ये आनंद निवासच्या ऑप्शनची आलेली जे पाम्पलेट होतं ते मिळालेलं असतं. ते घेऊन नंदिनी तिथे येते आणि नंदिनी जीवाला म्हणत असते काय चाललंय, मला ना कळतच नाही, माझा जीव कोणीतरी काढून घेते की काय, अशी अवस्था माझी झालेली आहे, मला ना सुचतच नाहीये की मी काय करू आणि कशी रिॲक्ट करू. तेव्हा जीवा म्हणतो नक्की काय म्हणायचंय तुला? तेव्हा नंदिनी सांगत असते की हो मला नाही कळत आहे मी काय करू. तेव्हा जीवा म्हणतो अगं नको ना काळजी करूस, होईल सगळं. तेव्हा नंदिनी म्हणते म्हणजे तुम्हाला माहिती होतं, म्हणजे तुमची लपवालपवीची जी सवय आहे ना ती अजून गेलेली नाहीये. तुम्ही माझ्यापासून सरळ सरळ गोष्टी लपवता आणि मला कळूही देत नाही आणि वरून आता तुमचं हे वागणं असं चाललेलं आहे की मला ना खरंच सुचतच नाहीये की मी काय बोलू आणि कशा पद्धतीने रिॲक्ट करू. तेव्हा जीवा म्हणत असतो की बरोबर आहे तुझं, पण ही गोष्ट तुला माहीत नाहीये काय होणार आहे. तेव्हा नंदिनीला तो समजवत असतो की काळजी करू नको, सगळं आपल्या मनाप्रमाणे होणार आहे. हे ऑप्शन वगैरे मीच घडवून आणलंय ग, तुझ्या लक्षात येत नाहीये. तेव्हा नंदिनी म्हणते बास झालं, आता तुम्ही काही करूच नका. मागच्या वेळी जो गोंधळ घातलाय ना तो भरपूर झालेला आहे. मला असं वाटतंय की आता काही करू नका, माझी मी बघेल काय करायचं ते. नंदिनी खूप रागात असते, कारण आनंद निवासचं ऑप्शन होते, तेवढे पैसे तिच्याकडे नाही आहेत. काव्याने तिला ऑप्शन दिलेला होता, पण ऑप्शनही तो वापरायचा नव्हता. आता मात्र तिची चिडचिड वाढत चाललेली असते आणि ही गोष्ट जीवाला सुद्धा माहिती आहे आणि म्हणूनच जीवाने नंदिनीसाठी एवढं सगळं करायचं ठरवलंय, पण बिचारा नंदिनीला यातलं काहीच माहीत नसतं. तिची मात्र चिडचिड वाढत चाललेली असते. जीवा तिला समजवतो, काळजी करू नको, सगळं व्यवस्थित होणार आहे. तरीही नंदिनी ऐकायला तयार नसते. ती म्हणते आता तुम्ही काहीच करायची गरज नाहीये, जे काय करायचं आहे ते माझी मी करेल, असं त्याला सांगते आणि ओरडूनच तिथून जायला सुरुवात करते. तेव्हा जीवा विचार करतो, जीवा म्हणतो कसं समजवू मी हिला, कारण तिला समजतच नाहीये. कितीही वेळा तिला सांगण्याचा प्रयत्न करतोय की नको, असं नको विचार करू अगं. पण नंदिनी म्हणते बरोबर आहे, काल पण तुम्ही तेच केलं, कोणाशी तरी तुम्ही बोलत होता आणि माझ्यापासून त्या गोष्टी लपवलेल्या आहेत, असं म्हणत नंदिनी ओरडते आणि निघून जाते. इकडे काव्या कॉफी बनवायला आलेली असते. काव्याला पाहून मानिनी विचारते, काय काय करते इथं? ती म्हणते सिनेमन कॉफी बनवते. तेव्हा मानिनी म्हणते तू आणि सिनेमन कॉफी कोणासाठी? मानिनीला ती सांगते माझ्या नवऱ्यासाठी प्रयत्न चालू आहे, बघूया, म्हणजे एक्सपिरियन्स जर फसला तर. तेव्हा काव्या म्हणते की नाही फसणार, आणि जरी फसला तरी माझ्या नवऱ्यालाच देणार आहे ना, ठीक आहे ना, असं काव्याचं चाललेलं असतं. मानिनी म्हणत असते अरे बरोबर आहे. मानिनीच्या लक्षात आलेलं असतं. मानिनी म्हणते पण माझी लाडकी सून कुठे आहे? काव्या म्हणते काय? मानिनी म्हणते हो माझी लाडकी दुसरी सून कुठे आहे? काव्या म्हणते म्हणजे मी तुमची लाडकी नाहीये ना, असंच तुम्ही मला म्हणताय ना? मानिनी म्हणते अगं नाही तसं काय, मी फक्त तुला एकच सांगते ना. तेव्हा मानिनी आणि काव्या छान गप्पा मारत आहे. दोघींनाही खूप छान वाटत आहे. काव्याला पण जर आता हलकं वाटायला लागलेलं आहे. मानिनीच्या मनात असलेला राग कमी झालेला आहे आणि तिने पुन्हा काव्याचा स्वीकार केलेला आहे. इकडे आनंद निवासाठी आता ग्रँड ऑक्शन असतं आणि त्यासाठी सगळे जमलेले असतात. तेव्हा मात्र नंदिनी तिथे येते, हात जोडू लागते. ती म्हणते की भास्कर काका प्लीज ऐका ना माझं, मला खरंच मी काही करायला तयार आहे. तेव्हा भास्कर म्हणतो तुझ्या नवऱ्याला मी सांगितलं होतं, तेव्हा त्याने माझं थोबाड फोडलं, आता तू हात जोडून काहीच उपयोग नाही. नंदिनी म्हणते की काका प्लीज ऐका, असं नका करू, अहो आनंद निवास माझा आनंद आहे. तेव्हा भास्कर म्हणतो तुला जर तुझ्या डोळ्यांनी बघणं होत नसेल ना, जा ना मग निघून, कोणी थांबवले तुला इथं, आम्ही बोलवलंय का कोणी, नको थांबूस इथे, जा. अशा पद्धतीने तो भास्कर बोलत आहे. नंदिनी मात्र हातापाया पडत आहे, मुदत वाढवून मागत आहे, प्लीज माझा आनंद निवास मला परत पाहिजे असं तिचं बोलणं आहे. पण शेवटी एक बिझनेसमन, सुळाने पेटलेला माणूस काय मदत करणार नंदिनीची? नंदिनीला कळतच नाहीये. घरातल्यांची मदत घेतली असती, थोडेफार पैसे ऍडजस्ट केले असते तर आज आनंद निवास ती परत मिळवू शकली असती.
पण नाही, नंदिनीला तेव्हा तिचा आता सेल्फ रिस्पेक्ट महत्त्वाचा वाटला. पण आता जीवा काहीतरी करतोय ना, जीवा काहीही करून जीवाची बाजी लावून तो आनंद निवास परत मिळवतोय ना, मग नंदिनीने थोडं शांत राहावं. पण नंदिनीला शांत राहायचंच नाहीये. इकडे काव्या सिनेमन कॉफी घेऊन पार्थच्या समोर येते आणि पार्थला म्हणते की देशमुख, हे घ्या तुमची सिनेमन कॉफी. तेव्हा पार्थ म्हणतो, काय तुम्ही बनवली? तेव्हा काव्या म्हणते, हो, एकदा टेस्ट करून सांगा ना कशी झाली. पार्थ म्हणतो की हो नक्की करतो टेस्ट. असं म्हणत पार्थने ती सिनेमन कॉफी प्यायला घेतलेली असते. आणि तेव्हाच पार्थला खरं तर भारी वाटत असतं, काव्याने स्वतःच्या हाताने माझ्यासाठी काहीतरी केले, हा जो आनंद असतो तो मात्र खूप असतो. आणि पार्थ ती कॉफी टेस्ट करत असतो. काव्याला टेन्शन आलेलं असतं की काय होईल, म्हणजे खरंच देशमुखांना आवडेल का मी बनवलेली कॉफी, हा विचार काव्याच्या डोक्यात सुरू आहे. तेव्हा मात्र काव्या बोलते, काव्या सांगते की कशी झाली सांगा ना. तिला एक उत्सुकता लागून राहिलेली असते, कारण पार्थ हा सिनेमन कॉफीच्या बाबतीत खरंच खूप हुशार असतो. म्हणजे त्याला त्याची टेस्ट परफेक्ट, प्रमाण ह्या सगळ्या गोष्टी माहिती असतात. मग काव्या डोळ्याला हात लावून तिथं असते, घाबरलेली असते, तिला कळत नसतं की काय करू, नक्की देशमुखांना आवडली असेल ना कॉफी, हा विचार ती करत असते. तेव्हा मात्र पार्थ ती कॉफी घेतो आणि काव्या त्याच्याकडे पाहतच राहते. इकडे मुद्दामच भास्करने आता आनंद निवासमधल्या सगळ्या फोटोंचं स्लाइड शो केलेला असतो, व्हिडिओ असतो, तो तिथे डिस्प्लेवर प्रोजेक्टरवर लावलेला असतो. आणि मग त्याच्यामध्ये गणपतीची म्हणजे बाप्पाची दोघांनी केलेली प्रतिष्ठापना होती, सगळ्यांना जेवू घातलेलं होतं जीवाने, सगळ्यांसाठी जे काही केलेलं होतं ते फोटोमध्ये दिसत असतं. भास्कर म्हणतो, असं बघितलं ना, जीवाला माहिती होतं हा गणेशोत्सव हा शेवटचा ठरणार आहे, म्हणून तर त्याने तुमच्यासाठी एवढं केलं ना सगळं, नाहीतर केलं असतं का, असं तो बोलतो. तेव्हा मात्र नंदिनी इकडे रडत असते. नंदिनीला म्हणत असतो, बघितलंस का, जीवानेच तुला धोका दिलेला आहे, आम्ही कोणीच काही केलेलं नाहीये. नंदिनी ढसाढसा रडत असते, माझा आनंद निवास जाते, माझा आनंद निवास जाते, मला माझा आनंद निवास परत हवाय, एवढंच नंदिनीच्या डोक्यात सुरू आहे. परंतु इकडे भास्कर मात्र ऐकायला तयार नसतो. नंदिनी भास्करकडे पाहते. नंदिनी म्हणते, प्लीज काका. तेव्हा तो म्हणतो की मी सांगितलं होतं तुझ्या नवऱ्याने मला दिलेलं नाहीये, त्यामुळं हा लिलाव तर होणारच आहे. जेव्हा जीवा सगळ्यांना आनंद निवासमध्ये जेवायला वाढत असतो त्यावेळेचा प्रसंग तिथं असतो. नंदिनीच्या डोळ्यात पाणी आलेलं असतं. भास्कर मात्र मुद्दामच अजून नंदिनीच्या मनात जीवाबद्दल राग पेरण्याचा प्रयत्न करत असतो. पण भास्कर ही गोष्ट विसरलेला आहे की काहीही झालं तरी ते दोघं नवरा बायको आहेत आणि ते एकत्र येणारच आहेत, ही गोष्ट भास्करच्या लक्षातच आलेली नसते. म्हणून तो नंदिनीला त्रास देण्यासाठी एवढं सगळं करतो. मग आता ऑक्शनसाठी माणसं आलेली असतात, चला ऑक्शनला सुरुवात करूया असं ठरलं जातं. नंदिनी खूप रडत असते, तिला खूप वाईट वाटत असतं, तिला कळत नाहीये की मी काय करते, या सगळ्यातून काय होणार आहे पुढं.
भास्कर मात्र खुश झालेला असतो, पण त्यानंतरची खरी चपराक जी आहे ती भास्करच्या तोंडात पडणार असते. जेव्हा जीवा त्या ऑप्शनसाठी येणार असतो तेव्हा मात्र भास्करची वाट लागणार असते. नंदिनी रडत असते बिचारी, आनंद निवास वाचवण्याचा प्रयत्न करत असते. तिथल्या लोकांसाठी नंदिनी एक आधार होती, पण आज नंदिनी स्वतः कोसळलेली आहे, तर तिथल्या आनंद निवासमधल्या लोकांना आधार तरी कोण देणार. इकडे उद्याच्या भागात आपल्याला पाहायला मिळतं की पार्थला काव्याने केलेली कॉफी खूप आवडलेली असते. तो खूप इम्प्रेस झालेला असतो आणि तो म्हणत असतो की खरंच खूप छान बनवली होती तुम्ही कॉफी, आणि मग आता मला तुम्हाला रिटर्न गिफ्ट दिलं पाहिजे, मग काय देऊ तुम्हाला रिटर्न गिफ्ट, असा विचार चालू असतो. तेव्हा मात्र इकडे काव्या म्हणत असते नाही तसं काही नाही आहे. मग मात्र तिला पार्थ विचारतो, नाही सांगा ना नक्की काय देऊ. तेव्हा पार्थ म्हणतो की मी ठीक आहे, मी एक रिटर्न गिफ्ट देतो, मी तुमच्या नावाचा टॅटू आहे ना माझ्या हातावर काढतो. काव्या त्या क्षणी किंचाळते, नाही कसं आहे तो टॅटू काढायचा आयुष्यभरासाठी ती खूण राहणार आपल्या शरीरावरती, नंतर तो जाळायचा. आणि तेव्हा मात्र इकडे पार्थला धक्का बसतो. काव्याने सहज बोलत बोलत एक गोष्ट केली, ती म्हणजे तिच्या आणि जीवाच्या नात्याचं सत्य जवळजवळ समोर येतच असतं. आणि तेव्हा मात्र पार्थ म्हणतो काय झालं. काव्याची चिडचिड वाढत असते. काव्या म्हणत असते की नाही टॅटू नाही काढायचा असं काव्या स्पष्टपणे सांगते, परंतु जीवा मात्र तेवढाच हट्टाला पेटलेला असतो. तो म्हणत असतो की नाही, सॉरी पार्थ हट्टाला पेटलेला असतो, तो म्हणत असतो की नाही मी काढणार आहे टॅटू. आता मात्र काव्या म्हणत असते की नाही देशमुख. इकडे ऑक्शन सुरू झालेलं आहे, बोली लागत आहे 6 लाख 7 लाख. का नंदिनीला धक्का बसलाय, आता काय करायचं, आनंद निवास कसं वाचवायचं. वाटते तेवढी सोपी गोष्ट नाही आहे आनंद निवासला वाचवणं. तेव्हा मात्र इकडे पार्थ आणि काव्या यांचंही बोलणं सुरू आहे आणि अचानक तिथे जीवाची एंट्री होते आणि जीवा तिथे ऑक्शनमध्ये सांगतो की 10 लाख रुपये. फायनली जीवाने ती बोली जिंकलेली असते. ऑक्शनमध्ये विकायला निघालेला आनंद निवास कायमचं आता नंदिनीचं होणार असतं आणि जीवा आणि नंदिनी दोघंही मिळून त्या भास्करचा बँड वाजवणार आहेत. अशाच अपडेटसाठी चॅनलशी कनेक्ट राहा. Thank you.